शहरात आज प्रसिद्ध वस्त्रसाखळी ‘आर. एस. ब्रदर्स'च्या नव्या शाखेचे भव्य उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी खासदार अशोकराव चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर अभिनेत्री अमृता खानविलकर विशेष पाहुण्या म्हणून सहभागी झाल्या. उद्घाटनानंतर शहरातील नागरिकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. नव्या मॉलमध्ये महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि मुलांसाठी पारंपरिक तसेच आधुनिक वस्त्रसंग्रह, ज्वेलरी आणि फॅशन ॲक्सेसरीजचा विस्तृत मेळ उपलब्ध आहे. कंपनीच्या अधिकृत माहितीनुसार, नांदेडमधील ही शाखा महाराष्ट्रातील ‘आर. एस. ब्रदर्स'ची आणखी एक महत्त्वपूर्ण पायरी ठरणार आहे. उद्घाटनाच्या निमित्ताने ग्राहकांसाठी विशेष सवलती आणि उत्सवी ऑफर्स जाहीर करण्यात आल्या आहेत. या प्रसंगी अमृता खानविलकर यांनी नांदेडकरांना शुभेच्छा देत ‘आर. एस. ब्रदर्स हे केवळ खरेदीचं ठिकाण नसून प्रत्येकासाठी एक फॅशन अनुभव आहे, असे मत व्यक्त केले. खासदार अशोकराव चव्हाण यांनी या नव्या प्रकल्पामुळे स्थानिक रोजगार आणि व्यापारी संधींना चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त केला.
नांदेड शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात या कपड्याचं दालन उभं झालेलं आहे आणि एक नांदेडमध्ये एक आनंदही आहे. काय म्हणणं आहे आपल्याला या ठिकाणी?
‘आर. एस. ब्रदर्स हे जे मालक आहेत ह्या पूर्ण दालनाचे आहेत, ते यांनी आज मोठी गुंतवणूक करून नांदेडमध्ये एक सुंदर मॉल या ठिकाणी उभा केला आहे. आपण पाहतो का पूर्ण रस्ता आता एक ग्लॅमरस असा हा भाग झाला आहे नांदेड शहराचा. आणि मी यांना पूर्ण परवानगी दिली. म्हटलं इथे एका मोठ्या शहराप्रमाणे, आपलं मोठं शहरच आहे आता, आणि इथे शॉपिंग सेंटर, लोकांच्या आवडीचे इथे वस्तू घेता यायला पाहिजे, कपड्यापासून सर्वच गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे मोठी गुंतवणूक आहे, इन्व्हेस्टमेंट येते आहे, त्यामुळे एम्प्लॉयमेंटसुद्धा जनरेशन चांगल्यापैकी आहे, लोकांना गुंतवणुकीमधून फायदाही होत आहे. आणि दिवाळीच्या सणासुदीच्या दिवशी हा मॉल या ठिकाणी उपलब्ध होत आहे. एक चांगला मुहूर्त आहे. आणि म्हणून श्री मौली ब्रदर्स हे जे मालक आहेत, हे मूळचे हैदराबादचे आहेत. स्वागत आहे त्यांचं मी नांदेड शहरामध्ये. आणि मला खात्री आहे की मराठवाड्यामध्ये असे अनेक मॉल्स यांच्या माध्यमातून गुंतवणूक येईल आणि मराठवाडा ट्रेडिंग सेंटर आहे मराठवाडा एक, त्यामुळे यांच्याकडून उत्पन्नही चांगलं मिळेल, लोकांनाही फायदा होईल आणि एम्प्लॉयमेंटचं चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळेल.
GSTचा परिणाम होऊन याच्यावर रेट जे कमी झाले, याचा ग्राहकांना फायदा होईल असं?
मात्र गर्दी किती आहे मार्केटमध्ये, त्याचा परिणाम आहे हा. पण थेट अमृता इथे आल्या आहेत आपल्याला हे
GST.
त्यामुळे याचा फायदा आहे आणि लोकांना आज म्हणजे स्वस्त आणि मस्त अशा दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत.
क्या कहना चाहोगे मैडम कि इस दुकान जो ओपनिंग हुई है यहाँ पर?
एकतर मला असं वाटतं की आपण नांदेड शहरात आहोत आणि तिथे ज्यांची गेली 30 वर्ष एक लेगसी आहे RS ब्रदर्सची आणि हे त्यांचं साधारण 16वं असं मोठं दालन यांनी इथे उभं केलं आहे. एवढंच सांगेन की एकतर एका मॉलच्या खाली तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे, बाळांचे, आजी आजोबांचे सगळे जे काही कपडे इकडे उपलब्ध करून त्यांनी दिलेत. आणि त्याचबरोबर फक्त एक किंवा दोन फ्लोर्स नाही तर साधारण चार फ्लोर्स आहेत. म्हणजे हे एक त्याच्यामध्येच एक खूप मोठं शॉपिंग मॉल आहे. आणि RS brothers खूप खूप कौतुक की आज त्यांनी महाराष्ट्रात हे पहिलं त्यांचं जे शॉपिंग मॉल आहे ते उपलब्ध करून दिलं आहे आपल्या लोकांसाठी. आणि एक म्हणतो ना, एक वरचा क्लास शॉपिंग काय असते ते तुम्हाला इथे येऊन कळतं. म्हणजे प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि साड्यांबद्दल आता एका स्त्रीनी बोलावं म्हणजे तुमचे फोनचे जे डेटा आहे ना तो संपून जाईल असं होईल, माहिती आहे. तर मला असं वाटतं की इकडे या, एन्जॉय करा. शॉपिंग हा एक्सपिरियन्स असला पाहिजे, हा अनुभव असला पाहिजे आणि तो अप्रतिम अनुभव RS ब्रदर्सचा हा मॉल देत आहे. आणि सगळ्यांनी, सगळ्या कुटुंबांनी इकडे यावा आणि त्यांनी खूप जास्त धमाल करत खूप खरेदी करावी. जसं तुम्ही म्हणालात की आता GST ही कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे खूप.